लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 7 मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली अद्वैतला आपण कलावरती अन्याय केलाय याची जाणीव झाली आणि त्याचमुळे त्याने आता सामंजस्याने घेत या सगळ्यामध्ये बोलणं ठरवलेलं आहे. ज्या वेळेला एम्प्लॉईंना 12 एम्प्लॉईंना डबा हवा असतो तेव्हा महालक्ष्मी मेसचा पत्ता देत त्यांच्या मधल्या मुलीलाच डबा घेऊन यायला सांगा असं म्हटल्यावरती आता कलाची खानावळ चालू होते आणि कलाचे 12 डब्बे रोज चांदेकरांच्या इकडे कला स्वतः घेऊन येते आणि याच्यातच अद्वैत आणि कला या दोघांना आता एकमेकांचा गैरसमज दूर करण्यासाठी वेळ मिळणार असतो आणि या सगळ्यामध्ये अद्वैत कलाला कसं मनवणार हे सगळं सगळं पाहू. इकडे आंब्याचा शिरा ज्या वेळेला अद्वैत मचक मचक करून खात असतो आणि त्याच वेळेला सरोज चिडते, अद्वैत काय चाललंय, नीट खा की, तोंडाचा आवाज करून का खातोस? अद्वैतच्या हातातून चमचा पडतो आणि त्यावेळेला आबा म्हणतात, काय रे चांदेकर, म्हणजे तू तर या सगळ्यामध्ये इतका परफेक्शनिस्ट असून सुद्धा तू असं मचक मचक करत काय खातोयस, म्हणजे मला कळतच नाहीये, कलासारखं खातोयस असं म्हटल्यावरती मग आता तो गडबडतो आणि त्यानंतर आबा माझी खूप महत्वाची मीटिंग आहे, मला निघायला पाहिजे असं म्हणत तिकडून तो निघतो. ज्या वेळेला तो निघून जातो त्यावेळेला आबा विचार करतात, कसं आहे आपल्या जोडीदाराची ज्या वेळेला आपल्याला कमतरता भासत असते ना तेव्हा आपण जोडीदाराचे सगळं जे जोडीदार करायचा ते करतो आणि त्याची कमतरता भरून काढतो. चांदेकरा तुझं पण तसंच झालंय, पण तू हे फक्त कबूल करायला तयार नाहीयेस असं म्हणत असताना इकडे आता कला जेवायला बसते, तिला सगळं तिखट लागत असतं आणि त्याच वेळेला इकडे आता संगीता सांगते, कसं आहे जावई बापूंना सुद्धा या सगळ्यामध्ये सगळं तिखट तुला जावई बापूंची सवय लागली. आता कलाला आठवतं की चांदेकरला तिखट सहन होत नाही, मग काय, मग कला मुद्दाम आपल्याला तिखट सहन होतं हे दाखवण्यासाठी उठते आणि तिकडून मसाल्याचा पूर्ण डब्बाच घेऊन बसते. ज्या वेळेला मसाल्याचा डब्बा घेते त्यावेळेला तो डबा घेऊन त्यातला डायरेक्ट मसाला घेते आणि चपातीसोबत नुसता मसाला खाते आणि ती म्हणते, तुला माहिती आहे ना मला इतकं तिखट लागतं, मला कोणाचीही सवय होईल असं मला वाटत नाहीये आणि तू पुन्हा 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 तेच बोलण्याचा प्रयत्न करू नकोस, मला कोणाचीही सवय झालेली नाहीये असं म्हटल्यावरती मग आता ती मसाला खात असताना दिनकर म्हणतो, अगं कले तुला त्रास होईल, ठेव ते सगळं. त्यावरती ती सांगते, मला कोणत्याही प्रकारचा त्रास काही होणार नाहीये, मी म्हटलं ना मी इतकं तिखट खाते, मला अजिबात सवय नाहीये कमी तिखट खायची असं म्हणत ती आता मसाला खात असते आणि इकडे संगीता तिला साखर मध काय काय करून अगं पोटामध्ये आग पडेल असं समजवण्याचा प्रयत्न करते, पण कला काही ऐकत नसते आणि ती मसालाच्या मसाला आता खायला लागते आणि ती सांगते, हे बघ मला कोणाची सवय नाही लागली, मी इतकं तिखट खाईपर्यंत तिखट सहन करू शकते आणि कुणीही मला त्या चांदेकर सोबत कम्पेअर करायचं नाहीये.
असं म्हणते. इकडे तोपर्यंत सगळी शांतता बघून आता रोहिणीचं पोट दुखायला लागतं. कसं काय सगळे इतक्या शांततेमध्ये होऊ शकतं किंवा कशी काय घरामध्ये इतकी शांतता असू शकते? नाही नाही, मला ह्या शांततेचा भंग तर करायलाच पाहिजे ना, असं म्हणत ती ताबडतोब सरोजच्या खोलीत येते. सरोजच्या खोलीमध्ये येते आणि त्यावेळेला ती सरोजला सांगायला लागते, सरोज वहिनी मला तर खरंच काही कळत नाहीये की नक्की या घरामध्ये चाललंय तरी काय. म्हणजे बघ ना, तू या सगळ्यामध्ये आता त्या अद्वैतचं बोलणं बघतेस ना, अद्वैत कसा वागतोय ते सुद्धा बघतेस ना, तुला कळतंय का? म्हणजे अद्वैत त्या कलाच्या मागे वाहावत चाललेला आहे, ही गोष्ट तुझ्या लक्षात येत नाहीये का? यावरती तू शांत कशी? त्यावरती आता इकडे सांगायला लागते, सरोज हे बघ कसं आहे ना, मुळातच तो माझा मुलगा आहे, तो आत्ता सध्या इमोशनल झालाय आणि तो तिच्या बाजूने बोलतोय. ही गोष्ट जरी खरी असली तरी तो कायम तिच्या बाजूने असणार नाहीये. ही एक फेज असते आणि ती फेज आत्ता सध्या त्याच्या बाजू आहे. हा तो पाण्याचा ग्लास पकड, असं म्हणत तो पाण्याचा ग्लास ती आता रोहिणीच्या हातात देते आणि ती म्हणते, सुरुवातीला हा पाण्याचा ग्लास ज्या वेळेला तू हातात पकडशील त्यावेळेला तुला काही वाटणार नाही, पण जसा जसा वेळ जाईल त्याप्रमाणे तुझा हात भरून येईल आणि तू तो ग्लास खाली ठेवशील. त्यावरती तसंच आहे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता अद्वैतला तिच्याबद्दल वाटतं इमोशनली हे कनेक्टेड, पण थोड्या वेळासाठी. काही वेळानंतर ते संपेल, त्याला ते इमोशनचं ओझं होईल आणि तो सगळं विसरून जाईल. शेवटी तो माझा मुलगा आहे, कुणाच्या किती आहारी जायचं आणि कुणाच्या किती आहारी जायचं नाही हे त्याला अचूक पद्धतीने समजलेलं आहे आणि त्यासाठी कोणत्याही प्रकारची काहीही मला काळजी नाहीये. वेळ आली की माझा मुलगा या सगळ्यामध्ये पूर्णपणे सावध होईल आणि तिच्यापासून लांब होईल याची मला 100% खात्री आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रोहिणी विचार करते, ही बाई इतकी कॉन्फिडंट आहे की हिला या सगळ्यामध्ये आता ओव्हर कॉन्फिडंट आहे हेच मला कळत नाहीये. तोपर्यंत इकडे संगीता आबांना म्हणजे आबा संगीताला कॉल करतात आणि ते सांगतात, विहीणबाई तुम्हाला माहिती आहे का आज इकडे काय काय घडतंय ते? यावरती संगीता म्हणते, काय काय झालं का तरी काय? संगीता दार लावून आबांच्या सोबत आता बोलत बसलेली असते आणि त्याच वेळेला मग आता आबा सांगायला लागतात, अहो अद्वैतला तुमच्या कलाशिवाय जमतच नाहीये, मग नक्की काय घडलं, काय प्रसंग घडला हे सगळं सगळं आता इकडे आबा सांगतात. ज्या वेळेला आता रजनी इकडे पाण्याचा तांब्या घेऊन गेली होती त्यावेळेला खरे म्हणून जी मोठ्याने हाक मारली तिथपासून ते आता ज्या वेळेला आंब्याचा शिरा खात होता तेव्हा कलासारखा मचाक मचाक आवाज करत शिरा खाणं इथपर्यंत सगळ्या सवयी त्यांनी आता कलाच्या घेण्याचं ठरवलंय हे आता त्याने सांगितलेलं असतं आणि किती आठवण येते कळतंय ना असं म्हटल्यावर ती संगीताला आनंद होतो. पण त्याच वेळेला कला दाराच्या बाहेर येते आणि आई अगं दार लावून काय करतेस तू? मग आता संगीता सांगते, आबाजी साहेब मी ठेवते, कसं आहे ना या सगळ्यामध्ये आता डेंजर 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 आलं इकडे, आमचं डेंजर आलंय, त्याच्यामुळे मला आता हे ठेवायला पाहिजे फोन, असं म्हणत ती आता फोन ठेवते. बरं फोन ठेवल्यावरती इकडे आता ते तोपर्यंत सगळ्याच गोष्टी आता अद्वैतला आठवत असतात. अद्वैत आपल्या ऑफिसमध्ये असतो आणि कशा पद्धतीने आपण कलावरती अन्याय अत्याचार केला या गोष्टी ज्या वेळेला त्याला आता आठवत असतात त्यावेळेला तो विचार करत असतो, नाही म्हणजे माझ्याकडून चुकून झालंच सगळं, मी त्यावेळेला जे बोलायला नको ते बोलून गेलो, पण खरं तर खरेने सुद्धा विचार करायला पाहिजे होता. इतक्या वेळेला सामंजस्याने आणि आता या सगळ्यामध्ये समजून घेणारी ती अचानकपणे असा तडकाफडकी निर्णय कसा काय तिने घेतला, नाही नाही असा विचार करत असताना तो आता बसलेला असतो आणि बाजूला त्याला आता कला दिसते आणि कला आल्यावरती चांदेकर त्यावेळेला तू किती चुकीचं वागलास, मला किती अपमानास्पद वागणूक मिळाली तिकडे आणि त्यामुळे घर सोडून जाण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नव्हता असं आता या सगळ्यामध्ये ती सांगत असते. त्यावरती अद्वैत म्हणतो, पण खरे तू सुद्धा आतताईपणा नाही का केलास? तू मला एक गोष्ट सांग, हा आतताईपणा करायची तुला काही गरज होती का? म्हणजे तू जर का या सगळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतलीस ना तर एरवी तू सामंजस्याने घेतेस, तू माझ्याशी बोलायचं होतंस, तू मला समजवायचं होतंस, तू एरवी कशी मला गोष्टी पटवून देतेस, तसं जर का तू माझ्याशी बोलली असतेस, मला पटवून दिलं असतंस, मला काही गोष्टी बोलली असतीस तर आपण सामंजस्याने या सगळ्यामध्ये मार्ग काढू शकलो असतो ना, सांग बरं. मग तू पण चुकलीस ना, तू डायरेक्ट घर सोडून निघून जायची खरंच काही गरज होती का? असं म्हणत आता इकडे अद्वैत कलाने त्या दिवशी तडकाफडकी निर्णय घेतला तो कसा चुकीचा आहे हे तिला समजवण्याचा प्रयत्न करत असताना कला आता टेबलवरून खाली उतरते. खाली उतरल्यावर तिचा तोल जातो. मग अद्वैत तिला पकडतो सांभाळून, अगं किती वेंधळेपणा करशील, तुला काही लागलं वगैरे असतं तर, असं म्हणत तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला समजवून पटवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतो. आता दोघं जण एकमेकांच्या सोबत असतात, एकमेकांशी बोलत असतात. थोड्या वेळातच त्याला कळतं की काही नाही, हा सगळा आपला भास आहे, आपण हिच्याशी बोलत होतो, ही इकडे आली होती, हा सगळा सगळा निव्वळ भास आहे, दुसरं काहीही नाहीये. बरं हे सगळं चालू असताना ऑफिसमधला एक एम्प्लॉई तिकडे येतो आणि एम्प्लॉई म्हणतो, सर मी तुमच्यासाठी जिलेबी घेऊन आलेलो आहे. यावरती अद्वैत म्हणतो, जिलेबी आणि ती कशासाठी आणलीत? यावरती तो सांगतो, काय सांगू तुम्हाला, आमच्या कुणाच्याच डब्यामध्ये आज न 12 जणांच्या आमच्या डब्यामध्ये आज स्वीट काहीच नव्हतं हो, आणि त्यामुळे थोडंसं स्वीट खावं म्हणून आम्ही जिलेबी मागवली होती. अद्वैत म्हणतो ठेवून द्या, मी खाईन नंतर, असं म्हणत अद्वैत आता ती जिलेबी ठेवायला सांगतो. पण त्याच वेळेला अद्वैत म्हणतो म्हणजे तुम्ही 12 जण एकाच ठिकाणावरून डबा मागवता का? यावरती तो सांगतो हो, म्हणजे पोटभरीसाठी इथे जवळ असलेल्या एका मेसमधून डबा मागवतो. अद्वैत म्हणतो पोटभरीसाठी म्हणजे म्हणजे ते जेवण उत्कृष्ट नसतं का? यावरती तो सांगू काय सांगू सर, अहो कधी भाजीत मीठ कमी तर तेल कमी, कधी जास्त तर कधी करपलेलं, असं सगळं असतं. पण ठीक आहे, आता भूक लागल्यावरती काय करणार, जवळपास कुणीही डिलिव्हरी देत नाहीये आणि म्हणून त्यामुळे आम्हाला या मेसमधून जेवण घ्यायला लागतं आणि आज तर स्वीट पण नाही, कधी असतं कधी नसतं, असा सगळा प्रकार आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो अच्छा, माझ्याकडे एक उपाय आहे. आपल्या कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी मेस म्हणून एक मेस आहे, उत्कृष्ट प्रकारचं जेवण बनवतात, रिझनेबल रेट असतात आणि एकदम हायजीन, मी स्वतः खाल्लेलं आहे ना जेवण त्यांचं. यावरती तो म्हणतो सर तुम्ही त्यांचा नंबर देऊ शकाल का, मी त्यांना कॉल करेन. अद्वैत म्हणतो का नाही, मी तुम्हाला नंबर फॉरवर्ड करतो, तुम्ही फोन करून बोलून घ्या. फक्त एक गोष्ट त्याला सांगा की तुम्ही ज्या वेळेला हे सगळं डिलिव्हर कराल ना त्यावेळेला त्यांची मधली मुलगी आहे ना, त्या मधल्या मुलीला हे डिलिव्हर करायला सांगा, कसं आहे चालेल ना? असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो ठीक आहे, मी करतो फोन, तुम्ही मला फोन तो फॉरवर्ड करा. आता अद्वैतला खूप मोठी युक्ती सुचते, काय खरे ऑफिसमध्ये यायला नकार देतेस काय, तुला या ऑफिसमध्ये मी जोपर्यंत आणून ठेवत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही, असं म्हणत मग मात्र अद्वैत आता या सगळ्यामध्ये कलाला ऑफिसमध्ये आणण्यासाठी आपण खूप मोठी युक्ती केली या गोष्टीवरती स्वतःच खुश होत असतो. तोपर्यंत सगळे एम्प्लॉई बाहेर वाट पाहत असतात आणि अद्वैत येतो, काय झालं, कॉल केला का, कॉल करून झालं असेल तर आता सांगा काय झालं. यावर ते म्हणतात नाही सर, आत्ता आम्ही कॉल करतोय, आम्हाला चालणार आहे ते मेसचा डबा. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो मग ठीक आहे, उशीर काय करताय, कॉल करून घ्या पटकन. असं म्हटल्यावरती मग आता तो कॉल लावतो आणि कॉल स्पीकरवरती ठेवतो आणि तोपर्यंत कला इकडे जेवण बनवत असते, ती किचनमध्ये असते. किचनमध्ये असल्यामुळे ती तो आता संगीताचा मोबाईल उचलते. मोबाईल उचलल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते की हॅलो, कोण बोलतंय? यावरती तो सांगतो महालक्ष्मी मेस का? यावरती ती सांगते हो. त्यावरती आता तो बाजूने आवाज येतो, मला खरं तर तुमच्या मेसमधून आता काही हे हवे आहे. यावरती ती सांगते बोला ना, काय हवंय तुम्हाला? यावर तो म्हणतो आम्हाला खरं तर डबा पाहिजे, पण तुमचा मेनू कार्ड. यावरती आता कला संगीताला म्हणते आई मेनू कार्ड. यावरती ती सांगते नाही मेनू कार्ड छापलं नाही, पण त्यांना सांग ना आपला फुल डबा 80 रुपये आणि हाफ डबा 40 रुपये. मग आता कला सांगते आमचा फुल डबा 40 रुपये आहे आणि हाफ डबा म्हणजे फुल डबा 80 रुपये आणि हाफ डबा 40 रुपये. हाफ डब्यामध्ये चपाती भाजी आणि तुम्हाला वरण भात आणि पोळी असं सगळं जेवण मिळेल. यावरती तो सांगतो की आम्हाला 12 फुल डबे पाहिजेत, पण आम्हाला डबे आहेत ना ते आमच्या लोकेशनवरती घरपोच पाहिजेत, फुल 12 डबे. संगीता खूप खुश होते, खूप मोठी ऑर्डर, ती लगेच हिशोब करते. 12 डब्यांचे 800 प्रमाणे 960 रुपये होतात, म्हणजे 1000 रुपयापर्यंत दिवसाचा गल्ला जाईल. तिला खूप आनंद होतो आणि त्यावरती तो माणूस म्हणतो पण तुम्हाला चांदेकर ज्वेलर्सच्या इकडे डबा पोहोचवावा लागेल. आता कलाला कळतं की चांदेकर ज्वेलर्सचे हे एम्प्लॉई आहेत आणि त्यांना डबा पोहोचवायचा आहे. कला तरीसुद्धा विचार करते ठीक आहे, प्रोफेशनलिझममध्ये हे असं करून चालत नाही आणि ती म्हणते ठीक आहे तुम्हाला डबा मिळून जाईल. पण तोपर्यंत अद्वैत सांगतो सांगा सांगा, छोटी मोठी नाही मधली मधली मुलगी त्यांची डबा घेऊन येईल. मग आता तो एम्प्लॉई म्हणतो पण ना जर तुमच्या मधली मुलगी आहे ना त्या मुलीने जर का डबा आणला तर बरं होईल. असं म्हटल्यावर ती कला लगेच समजते की हे सगळं चांदेकरची चाल आहे. संगीताला माहीत नसतं की नक्की आता हे काय चाललंय आणि त्यामुळे संगीता चिडते. संगीता म्हणते एक मिनिट दे इकडे फोन, म्हणजे हे काय, कोणत्या मुलीने डबा आणण्याशी यांचा काय संबंध? आणि ती चिडते आणि म्हणते तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे की नाही, काय बोलताय काय तुम्ही? तुम्ही या सगळ्यामध्ये आता माझ्या छोट्या मधल्या मुलीला का बोलवताय? थांबा, तुमच्या साहेबांना जर का सांगितलं ना तर तुम्हाला कामावरून काढून टाकतील, ही अशी मधल्या मुलीला डबा आणायला सांगताय. यावरती तो म्हणतो अहो असं काय करताय, आमच्या साहेबांनीच या सगळ्यामध्ये सांगितलेलं आहे. असं म्हटल्यावर संगीता म्हणते अच्छा अच्छा, म्हणजे हा जावई बापूंचा प्लॅन आहे, तर करू दे करू दे, त्यांना जे काय करायचं असेल ते करू दे, जावई बापू जे काही करतील ते योग्यच करतील असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये संगीता खूप खुश होते. कला तो फोन घेते आणि फोन कट करते. तोपर्यंत एम्प्लॉई म्हणतात सर अहो फोन तर कट झालेला आहे. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो थांबा थांबा, मी बघितलं फोन कट झालेला आहे ते, बघूया आपण थोडा वेळ वाट काय होतंय ते. यावरती कला म्हणते आई अजिबात डबे द्यायचे नाहीयेत. संगीता म्हणते अगं असं काय करतेस, अगं इतकी मोठी ऑर्डर आहे, तुला समजतंय का? अगं म्हणजे 1000 रुपये रोजचा गल्ला, तू तुझ्या मूर्त्या बनवशील, तू हे सगळं करशील आणि त्याचबरोबर आमची सुद्धा महिन्याला 30,000ची तुला मदत होईल ना, कळतंय का तुला? मग हे सगळं असं आतताईपणा करून किंवा खोटेपणा करून आपल्याला चालणार आहे का? ते काही नाही, आपल्याला हे सगळी ऑर्डर घ्यायलाच पाहिजे. आणि दुसरीकडे कुठे जायचंय आपल्याला, तर चांदेकरांच्या ऑफिसमध्येच जायचंय की नाही? मला नाही पटत तू हे काही बोलतेस ते, लवकरात लवकर ही ऑर्डर एक्सेप्ट कर बरं. आणि ती ऑर्डर एक्सेप्ट करण्यासाठी स्वतः संगीताच फोन लावायला काढते. संगीता मोबाईल काढते आणि ताबडतोब फोन लावते आणि तो माणूस सांगायला लागतो सर सर अहो त्यांचा कॉल परत आलाय. अद्वैत म्हणतो मग बोलतोयस काय, उचल ना तो कॉल उचल आणि कॉल उचलून त्याच्याशी बोलायला लाग. असं म्हटल्यावरती मग आता तो बोलतो हॅलो यावरती संगीता म्हणते ठीक आहे, तुमचे 12 डब्यांची ऑर्डर पोहोचून जाईल. यावर तो म्हणतो पण तुमची मधली मुलगी? संगीता म्हणते हो हो, माझी मधली मुलगी हा डबा घेऊन येईल, काही काळजी करू नका. मग काय, हे ऐकल्यावरती अद्वैतला इतका आनंद होतो, नाचत बागडत ये कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणत तो उड्या मारत आपल्या आता केबिनमध्ये येतो. सगळे एम्प्लॉई पाहतच बसतात, नक्की सरांना झाले तरी काय, डबा तर आम्हाला मिळालाय, पण हे काय इतके खुश? आणि ते आश्चर्याने सगळे पाहायला लागतात. त्यावरती अद्वैत म्हणतो काय, अहो तुम्हाला डबा मिळाला ना, तुमची जेवणाची सोय झाली, तुम्ही नीट जेवलात तर नीट काम कराल, म्हणून मी खुश आहे, बाकी काही नाहीये, चला चला कामाला लागा असं म्हणत अद्वैत आपलं कारण लपवतो आणि आता इकडे नाचायला लागतो. तोपर्यंत संगीता म्हणते हे बघ कले, काहीही झालं तरी तुला डबा घेऊन जायलाच पाहिजे. कला विचार करते अच्छा म्हणजे ह्या चांदेकरने उलटा गेम खेळलाय तर, पण चांदेकरला काय वाटतं, तो त्याच्या जंगलातला वाघ आहे तर मी सुद्धा वाघीण आहे, त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा मी माझ्या पद्धतीनेच डबा पोहोचवणार, याला पाहिजे तसा डबा पोहोचवणारच नाहीये, उडू दे याला किती उड्या मारायच्या त्या उडू दे, पण मी या सगळ्यामध्ये अजिबात गप्प बसणार नाही. इकडे तोपर्यंत आता दोघी जणी बोलत असतात आणि त्याच वेळेला आता इकडे अनामिका विचारत असते, आई म्हणजे कलावहिनींनी कसले पैसे दिले? यावरती अनामिकाला सांगत असते रजनी, अगं तुला काय सांगू, म्हणजे कलाचं घर ज्या वेळेला गहाण पडत होतं ना त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता अगं अद्वैतने ते घर वाचवलं होतं आणि स्वाभिमानी कलाने तेव्हाच सांगितलं होतं की काहीही झालं तरी सुद्धा मी हे पैसे परत देईन असं म्हणत तिने तो पहिला हप्ता दिलेला आहे. यावरती मग आता सांगायला लागते अनामिका, खरंच म्हणजे कलावहिनी एकदम स्ट्रॉंग आहेत नाही का, म्हणजे बघा ना आपला स्वतःचा स्वाभिमान सांभाळत त्या पूर्णपणे आता जिद्दीने हे सगळं करतायत. खरंच मला त्यांचं खूप कौतुक वाटतं. स्वतःचा स्वाभिमान पण सांभाळायचा, स्वतःच्या आई वडिलांचा पण स्वाभिमान सांभाळायचा आणि हे सगळं करणं काही खाऊ नाहीये. आणि इकडे पण त्या सासरी सुद्धा किती सगळ्यांचं व्यवस्थितपणे करायच्या नाही का. यावरती रजनी म्हणते अगं कलाची गोष्टच सांगू नको, कलासारखी सून शोधून सुद्धा सापडणार नाहीये, योग्य वेळेला योग्य तो स्टँड घेते. हा म्हणजे सासरी आहे म्हणून ती सासरचा अन्याय सहन करेल कदापि नाही, ती सासरच्यांना सांभाळून घेईन, पण ज्या वेळेला तिच्या घरच्यांवरती अन्याय होतो त्यावेळेला ती पेटून उठते आणि या सगळ्यामध्ये आता ती कधीही स्वतःच्या घरच्यांच्या वरती अन्याय सहन करत नाहीये असं म्हणत दोघींची गप्पा टप्पा चालू असतात. आणि तोपर्यंत इकडे आता संगीता आबांना कॉल करते आणि एक गुड न्यूज, गुड न्यूज आहे, गुड न्यूज, न्यूज म्हटल्यावर ते आबा म्हणतात न्यूज म्हणजे काय हो? त्यावरती ती म्हणते अहो न्यूज न्यूज, ती पेपरात बातमी येते ती. आबा म्हणतात हा न्यूज न्यूज, बोला बोला काय आहे. त्यावरती डब्यांची गुड न्यूज आता सांगायला लागते आणि या सगळ्यामध्ये आता ती हे सगळं सांगितल्यावरती आबा खूप खुश होतात. चला म्हणजे आता कला ऑफिशियली का होईना, म्हणजे कामासाठी नसू दे पण कोणत्या तरी कारणासाठी चांदेकरांच्या ऑफिसमध्ये जाणार. तर यावरती आता इकडे संगीता सांगते हो हो, पण डेंजर आलं डेंजर, म्हणजे कला आली म्हणून आता संगीता फोन ठेवून देते. आबा खूप खुश होतात. तोपर्यंत अद्वैत आता घरी येतो आणि काय अनामिका, सासू तुझा छळ तर करत नाहीये ना असं म्हणतो. अनामिका म्हणते नाही नाही, आम्ही एकमेकींशी गप्पा मारत होतो, कलावहिनींचाच विषय होता. म्हणजे आत्ताच आई मला सांगत होत्या की कलावहिनी कशा आहेत, खरंच कलावहिनी खूप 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 चांगल्या आहेत. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये कलावहिनी किती सरळ आहेत ना. यावरती अद्वैत मनातल्या मनात विचार करतो, खरे आणि सरळ, हिच्यासारखी वाकडेबाई कुणी नाहीये असं म्हणत अद्वैत मनातल्या मनात विचार करत असतो आणि आता या दोघींशी बोलत असतो. दुसऱ्या दिवशी अद्वैत वाट पाहत असतो ती म्हणजे कला कधी एकदा डबा घेऊन येते याची, आणि तो आता घड्याळच घेऊन बसलेला असतो. लंच टाइमच्या आधी खरे येणार आणि मला भेटणार, पण तोपर्यंत लंच टाइम उरकून जातो, खरे काही भेटत नाही. आणि तोपर्यंत इकडे आता काजू सांगते चला आपण डिलिव्हरी घेऊन जाणार. यावरती संगीता म्हणते हे बघ तुझी ताई पण येते आहे कलाताई. मग तिघी जणी डबा घेऊन निघून जातात. तोपर्यंत अद्वैत बाहेर येतो, काय डबे नाही आले, लंच टाइम संपला. त्यावरती ती एम्प्लॉई सांगतात नाही, डब्बा आला पण, खाल्ला पण, संपला पण आणि परत गेला पण. अद्वैतला कळत नाही ही आली कधी, डबा दिला कधी आणि गेली कधी आणि मला भेटली पण नाही. पुन्हा एकदा कलाने शिरजोरी करत अद्वैतचा डाव हाणून पाडलेला असतो.